नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या धनु राशीसाठीच्या परिणामांचा एकंदरीत आढावा. अर्थात ही सगळी माहिती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती घेत आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे की अशुभ स्थितीमध्ये आहे, हे आपल्याला माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे कदापि विसरून चालणार नाही, कारण त्यानुसारच आपल्याला ह्या गोचर भ्रमणाची फळं मिळत असतात. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतील, अनुभवायला मिळतील. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण घेणार आहोत जाणून, तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा ज्योतिषशास्त्रातली अशी रोचक माहिती नेहमीच आम्ही या चॅनलमधून प्रसारित करत असतो, ती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग आपल्या करूया विषयाला सुरुवात, वक्री शनी. सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया की ग्रहांचं वक्री होणं म्हणजे नक्की काय असतं. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती काहीशी मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जात आहेत असा भास होतो. यालाच ग्रहांचं वक्री होणं असं म्हणतात. प्रत्यक्षात कोणताही ग्रह हा मागे जात नाही, तर तो फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडतो, म्हणून तो मागे जातोय असा भास होतो. असं शनिग्रहसुद्धा या एका राशीतून दुसऱ्या राशीत अडीच वर्षाकरता भ्रमण करत असताना काही वेळेला वक्री होतो आणि असा हा शनी या वेळेला वक्री होतो आहे एकोणतीस जूनपासून पंधरा नोव्हेंबर ह्या एकशे अडतीस दिवसांसाठी. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून म्हणजेच आपल्या धनुराशीचा विचार करता धनुराशीपासून तिसऱ्या घरातून, तिसऱ्या स्थानातून होत आहे. शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह मागच्या घरानुसार सुद्धा आपल्याला फळ द्यायला लागतो, म्हणजेच दुसऱ्या घरानुसार, धनस्थानानुसार आपल्या राशीसाठी. सध्या शनीचं आपल्या तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण सुरू आहे. कुंडलीमधलं तिसरं घर हे ओळखलं जातं ते म्हणजे लेखन, जवळपासचे प्रवास, लहान भावंड त्यांच्याबरोबर असलेले आपले संबंध, आपल्या कार्याचं प्रदर्शन, आपल्या कामातील पराक्रमाचं, साहसाचं, धाडसी निर्णय घेण्याचं, सहली, पिकनिक, छपाई काम यासाठी केलं जातं अभ्यास तिसऱ्या घराचा. तर आता मात्र शनिग्रह तीस जूनपासून कुंडलीमधल्या दुसऱ्या घरातसुद्धा म्हणजे स्थानानुसार सुद्धा फळं देताना दिसेल.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून घरातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली कामं करण्याची आपली काम करण्याची जी इच्छा आहे ती प्रबळ वाढलेली दिसते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधीतल्या गोष्टींशी करायला लागतो. कुंडलीतल्या त्या घरासंबंधीतल्या आपल्या भावना अतिजागृत झालेल्या दिसतात. तर ह्या एकशे अडतीस दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी दुसऱ्या आणि तिसऱ्या हे दोन्ही स्थळांचं फळ देताना दिसेल. आणि याचा सगळ्यात मोठा बदल म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांमध्ये आपल्याला विशेष करून बदल जाणवतील. आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये, मग ते आई वडील भावंड, जवळची दूरची भावंड असतील, त्यांच्या व्यवहारात वागण्यात आपल्याला बदल झालेले दिसतील. जी मंडळी बिलकुल बोलत नव्हती ती मंडळी बोलायला लागतील, तर काही बोलकी होती ती मंडळी एकदम मितभाषी वागायला लागतील आपल्याबरोबर. अर्थात काही ठिकाणी हे आपल्यासाठी चांगलंही असेल तर काही ठिकाणी हे आपल्यासाठी चांगलं नसेल सुद्धा, परंतु हे बदल मात्र निश्चितपणे आपल्याला या एकशे अडतीस दिवसाच्या कालखंडात जाणवायला मात्र लागतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या बोलण्यावर जरा ठेवायचं आहे लक्ष. आपल्या स्पष्ट परंतु खरं आणि परखड बोलण्यामुळे समोरच्या व्यक्ती दुखावल्या जाणार नाहीत याची आपल्याला घ्यायची आहे काळजी ह्या एकशे अडतीस दिवसात शनीच्या वक्री भवनाच्या कालखंडात. या काळात उगाचच समोरच्या व्यक्तींमधल्या उणीवा काढण्याच्या भानगडीत न पडाल, त्यांना नको असल्यास त्यांना सल्ला न द्याल तितकं आपल्यासाठी बरं राहील, नाहीतर उगाचच आपले संबंध मात्र बिघडतील. या वक्री शनीचा आपल्याला होणारा लाभ पण आहे बरं का, तो म्हणजे आपल्या बँक बॅलन्समध्ये होणारी वाढ. गुंतवणुकीच्या विविध पर्यायांचा वापर या काळामध्ये आपल्याकडून झालेला दिसेल, होताना दिसेल. जी मंडळी शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत त्यांना नवनवीन स्क्रिप्टमधले लाभ अनुभवायला मिळतील. सोनं, जमीन जुमला, शेती यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ आपल्यासाठी उत्तम राहील. तशी संधी काही ठिकाणी आपल्याला मिळताना दिसेल, जुळून येईल. तर जी मंडळी जागेच्या व्यवहारात आहेत, बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, पेट्रोकेमिकल, लोखंड, तेल, कोळसा, खाणकाम, वकिली, न्यायव्यवस्था, सल्लागार कोणत्याही क्षेत्रातले, शिक्षक, प्राध्यापक, इतिहास संशोधन, रिसर्च, शेतीपूरक व्यवसाय अशा कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना ह्या वक्री शनीच्या कालखंडात प्रचंड लाभ होताना दिसतील, लाभ वाढताना दिसतील आपल्या कामाच्या ठिकाणी. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रात मोठ्या गुंतवणुकीसहित उतरायचं आहे, नवीन धाडस या क्षेत्रात करायचं आहे, त्यांनी अवश्य योग्य तो सल्ला, माहिती, ज्ञान, अनुभव आणि नियोजन करून धाडस करायला हरकत नाही. तसेच ज्यांना शेअर मार्केटमध्ये पूर्णवेळ गुंतवणूकदार म्हणून काम करायचं आहे त्यासाठी योग्य असं प्रशिक्षण घेण्यासाठी सुद्धा हा काळ आपल्याला उत्तम असणार आहे. पराक्रम स्थानातील हा शनी तिसऱ्या घरातला वक्री झाल्यामुळे आपल्याला करायचं तर आहे फार मोठं काम, परंतु यामध्ये विचारांतील गोंधळ म्हणजे नक्की कोणतं काम करावं, कसं करावं, करावं की नाही करावं, अशा रीतीने आपल्या कामातला विलंब मात्र थोडा आपण लावू शकता.
तशी ही धनुराशी ही पराक्रमाची राशी असली तरी द्विधा मनस्थितीची राशीसुद्धा आहे. तेव्हा अवश्य अशा वेळी योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्यायला बिलकुल मागे पुढे पाहू नका आणि कामाला सुरुवात करा. आपली मोठी किंवा मोठ्या कामाची इच्छाशक्ती असली तरी या काळामध्ये आपला आत्मविश्वास थोडा कमी पडू शकतो गोंधळलेल्या परिस्थितीमुळे. कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करतेवेळी थोडी भीती ही मनामध्ये असतेच, परंतु त्या कामाच्या ठिकाणी पहिलं पाऊल टाकलं की ते काम हळूहळू सोपं वाटायला लागतं. आपली धनुराशी तशी क्षत्रिय तेजाची आणि अभ्यासू राशी असल्यामुळे आपण ठरवलेलं काम निश्चितपणे परू पूर्ण करू शकता, यशस्वी करू शकता. त्याचं अजून एक कारण म्हणजे आपल्या राशीचा स्वामीग्रह हा प्रत्यक्ष यश देणारा गुरुग्रहच आहे. अशा पराक्रम स्थानातील वक्री शनीची पहिली दृष्टी आपल्या पंचम स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये काळजी मात्र घ्यायची आहे. बऱ्याचदा या काळामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासाबरोबर वेगळं काहीतरी, नवीन काहीतरी करण्याची इच्छा मनामध्ये घर करून राहते, उत्पन्न होते. अशा वेळेला एकाच वेळेला अभ्यास, शिक्षण आणि इतर गोष्टी करणं यामध्ये आपल्याला आपल्या वेळेचं योग्य नियोजन मात्र करणं महत्त्वाचं राहतं, नाहीतर उगाच अभ्यासामधला गोंधळ वाढतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अवश्य ह्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आहेत या कालखंडामध्ये. तर ज्यांना संततीचा विचार करायचा आहे या काळात त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ल्यानेच आपला निर्णय घ्यायचा आहे. तसेच आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या शैक्षणिक गोष्टींकडे जरा अधिक लक्ष देण्याची गरज या कालखंडात लागणार आहे. जी मंडळी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत आहेत त्यांनीसुद्धा व्यवस्थित अभ्यास करूनच ट्रेडिंग करायचं आहे. तर ह्या सूचना आहेत. शनीची दुसरी वक्रदृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत आहे, यालाच आपण धर्मस्थान म्हणून सुद्धा ओळखतो. अशा वेळी आपली धार्मिक गोष्टींमधली आस्था वाढताना दिसेल. एखाद्या धार्मिक कार्याचं आयोजन आपल्याकडून या काळात होताना दिसेल, मात्र या कार्याचं कार्यामध्ये आपलं लक्ष मात्र पूर्ण असायला हवं, नाहीतर काही अडचणी अचानकपणे पुढे येताना दिसतील. तेव्हा अवश्य सावधानता ठेवा. अशा कुठल्याही कोणत्याही मंगल किंवा धार्मिक कार्याच्या वेळी आपण जास्त सतर्क राहा. तसेच आपल्या वडिलांच्या तब्येतीची थोडी जास्त काळजी आपल्याला या कालखंडामध्ये घ्यावी लागणार आहे. शनीची तिसरी वक्रदृष्टी आपल्या व्ययस्थानावर बाराव्या घरावर पडत आहे. त्यामुळे जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या कामाकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. त्या संदर्भात कोणतंही काम दुसऱ्यांवरती अवलंबून राहून करू नका, स्वतः जातीने लक्ष घाला. तसेच जी मंडळी कामानिमित्ताने, शिक्षणानिमित्ताने, नोकरीनिमित्ताने परदेशात जाण्याच्या तयारीत आहेत त्यांनी आपल्या कागदपत्रांच्या पूर्ततेकडे या काळात जाणीवपूर्वक लक्ष द्या. व्यवस्थित जी काही माहिती त्या संदर्भात घ्यायची आहे ती घेऊन ठेवा, नियोजन व्यवस्थित करून ठेवा, म्हणजे ऐन वेळेला तुमचा त्रास वाढणार नाही. शनीची वक्रदृष्टी पडते बाराव्या घरावर. काही असलं तरी या कालखंडात आपल्याला आर्थिक लाभ मात्र कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळवताना दिसतो आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र विशेष काळजी या काळात घ्यायची आहे. विशेष करून दातांची दुखणे, हाडांचे आजार आणि आपल्या पायाचे आजार, मांड्यांचे आजार मात्र जास्त सांभाळायचे आहेत. या काळामध्ये उपाय म्हणून दत्त बावनी अतिशय सुंदर स्तोत्र आहे, या स्तोत्राचा अवश्य पाठ करा.
तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची एकंदरीत गणितं. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या या बदलणाऱ्या घडामोडींकडे. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ आपल्याला अवश्य शेअर करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आमच्या आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हा ज्योतिष सल्ला, वास्तू सल्ला आपल्याला फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने दिला जात असतो. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्याशी सहज संपर्क साधू शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही पोथी मागवायची असेल, भारतामध्ये कुठेही असेल तर अगदी व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या. अधिक माहिती असेल घ्यायची तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य संपर्क साधा त्यावरती. आणि आमचा संपर्क साधण्यासाठी जो नंबर आहे nine eight nine two one five six one six three याच्यावरती आपण कधीही संपर्क साधू शकता. हा नंबर जो आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून, हा नंबर आम्ही नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये आणि थंबनेलमध्ये दिलेला असतो. तर मंडळी, ही होती धनु राशीसाठी वक्री शनीची असलेली माहिती. विषय कसा वाटला आवर्जून कळवा. दर महिन्याला दर महिन्याचे मासिक राशी भविष्याचे स्वतंत्र व्हिडिओ आपण प्रकाशित करत असतो. ते व्हिडिओसुद्धा दर महिन्याला पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.